सश्या मैब्या सम्राट. चले लंपी. दादा नमस्कार.
नमस्कार.
त्या दिवशी कर्जत केसरीचं मैदान झालं दादा, तृतीय क्रमांकाचा मानकरी झाला आपला, काय आनंद वाटतो?
तृतीय क्रमांकाचा मानकरी झाला म्हणजे भरपूर आनंद झाला आम्हाला सर्वांना, कारण सम्राट आपला घरचाच वासरू समजावा आणि त्याच्याबरोबर आमचा लंपी पळाला नवीन, एकदम आनंद झाला.
दादा, घ- घरच्या गाडीवर एवढा भरोसा ठेवला, लंपी कारण नवीन खरेदी होती, याच गाडीवर तुम्ही एवढा भरोसा ठेवला आणि गाडी गुलालात राहिली, काय सांगता?
शंभर टक्के आम्हाला सम्राटला आणि लाडक्या पळवायचा होता, पण आमचे मित्र सम्राट ड्रायव्हर आणि जे बैल मालक आहेत त्यांनी कुठेतरी दुपारी सांगितलं की नका फेरा करू, आपण घरचीच गाडी पळू, काय व्हायचं ते होईल, पण नशिबाने ती गाडी राहिली आमची.
जेव्हा तिथे पुकारलं गेलं की तुमची गाडी गुलालात बसली म्हणजे सेमी पास झाली, तेव्हा पब्लिकचा काय आनंद होता आणि तुमचा काय आनंद होता?
पब्लिकचा आमच्या पोरांचा सर्व भरपूर आनंद होता आणि पब्लिकला पण तिथं समोर समोर आम्ही बघत होतो स्क्रीन, मला पण आनंद वाटला. म्हणजे जेव्हा टफ फाईट मध्ये गाडी एकदम आली आणि सेमीला आमची बरोबर दिली आणि आम्ही फायनलला पात्र झालो, म्हणजे फार आनंद झाला आम्हाला.
दादा, मलंगगड पट्ट्यातील एक छोटंसं गाव मांगरूळ गाव, त्यात पप्पूशेठ पाटील हे महाराष्ट्रातील एक असं नाव आहे, ते जुनं नाव आहे, कारण खूप वर्षापासून तुम्हाला यात अ, बैलगाडी शर्यतीचा अनुभव आहे आणि खूप आधीपासून तुम्ही बैल पाहताय. तुमच्या दावणीला एक बैल होऊन गेला, म्हणजे अजूनही आहे सुलतान. काय सांगणार सुलतान बद्दल आणि त्याच्या कारकिर्दीबद्दल काय सांगणार?
सुलतानची कारकीर्द फार मोठी आहे आणि ते माझे मित्र जितेंद्र शेठ देशमुख आणि विनायक शेठ देशमुख यांची खरेदी होती. खरं तर ते त्यांचं मोठेपण आहे की ते माझा पण नाव टाकला त्या खरेदीवर, ते त्यांचा मोठेपणा आहे आणि ते माझे भाऊच आहेत. आणि ही बैला त्यांची काय आणि माझी काय, त्यांच्याकडे असली ती माझी आहेत ना माझ्याकडे असली ती त्यांची आहेत.
बरोबर. दादा, लेंगरेत पण भरपूर बैल आहेत आणि इथे आता मी बघतो जवळ सहा सहा बैल इथे. एवढ्या बैलांचा सांभाळ करणं सगळ्यांना सहजासहजी शक्य होत नाही, कसं सांभाळ होतो दादा?
हे त्या जनावरांच्या आशीर्वादाने आपल्याला भरपूर काही चांगला भेटतं आणि सर्व मित्र परिवार आहे त्याच्यामुळं काय मला बघायला लागत नाही, सर्व पोरं आहेत, ही एक पोरं आहेत, सर्व त्यांचा बघतात.
दादा, सुलतान जेव्हा पळायचा कमी झाला, ते मधले जे दोन तीन वर्ष होते तेव्हा तुमच्याकडे बैल जेव्हा लागत नव्हता, पण तुम्ही घेतला ससा मैब्या, ही गाडी चांगली पळायला लागली. त्याच्यानंतर स- सम्राट घेतला आणि भरपूर खरेदी झाला. आता जो बैल घेताय तो तुमचा गटात पळतोय, नम्रात पळतोय, गुलालात आहे. काय का अभिमान वाटतोय?
हो, शंभर टक्के मी तर समजतो माझे नशीब चांगले आहेत आमचे. जो पण वासरू घेऊ तो पलतोच आणि सुलतानच्या नंतर आम्ही बावल्या घेतला. बावल्या पण चांगला पळाला, तिथे गटाला पण चांगला नंबर मध्ये राहत होता आणि इथं बिंजोरला पण चांगला पळत होता. मग हे कुठेतरी आम्ही आमच्या जपान लक्षाचे आशीर्वाद समजतो आम्ही.
बरोबर.
जपान लक्षाच्या नंतर ही सर्व बैल घरात गेली.
जपान लक्षाची तुम्ही आठवण करून देता जातात. त्याच्यानंतर जपान लक्षानंतर सुलतान आणि सोन्याची गाडी पळत होती दादा. जवळजवळ तीन ते चार वर्ष ही गाडी अजरामर होती. आता सगळे सांगतात मी अजरामर आहे, मी एवढे वर्ष मी एक नंबरात राहतो, पण जी सोन्या सुलतानची गाडी होती ती कुठेही जाऊ द्या, घाटात जाऊ द्या किंवा मुंबईला जाऊ द्या, ती गाडीला गुलाल कधी पडला नव्हता. काय सांगणार?
शंभर टक्के तुमचं म्हणणं खरं आहे. ती जेव्हा पण आम्ही गाडी झोपले तेव्हा कधीच गुलाल पडला नव्हता. ते बिंदोरला असो का गटाला असो, शंभर टक्के गुलाल भेटत होता त्यांना.
सुलतान जेव्हा घेतलेला दादा तुम्ही, म्हणजे विनायक दादांनी तुमचं सुद्धा नाव लावलं, म्हणजे ते तुमच्या तुमचेच बंधू मानले जातात, पण सुलतानना तुम्ही जास्त आधी घाटावर पळवत नव्हते दादा, काय सांगणार?
तेव्हा म्हणजे बंदीचा काल होता, त्याच्यामुळं बिंजोर आपल्या मुंबईला चालत होते आणि मुंबईला तो अतिशय उत्कृष्ट दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारा बैल सुलतान होता आणि तो अपराजित होता बिंजोरसाठी. त्याच्यामुळं आम्ही त्याला बिंजोरला इकडे जास्त पळवत होतो.
दादा बिनजोड नंतर जेव्हा शर्यती चालू झाल्या आणि पहिल्याच हिंद केसरीचं मैदान पडलेलं माळशिरसला, तेव्हा पब्लिकने पळून सोन्या सुलतानने तिथे पब्लिकने पळून एक नंबर केलेला.
शंभर टक्के त्या अड्ड्याला आम्ही होतोच होता. म्हणजे फायनल नव्हतो थांबलो मी, गट सेमी झाले आणि घरी निघलो होतो. पण करेनं पळून त्यांनी फायनल केली होती, ही गोष्ट खरी आहे. आणि करेनं पळून फायनल करणं हाच त्याचा उद्देश होता सुलतानचा, की करेनं पळून कुठे काही तो व्यवस्थित करत होता.
कारण त्या टायमाला बाईटमध्ये बोललेले, मी अकरा वर्षानंतर एवढा वयाचा बैल अजूनपर्यंत नाही बघितला की जो पब्लिकने पळतोय, फक्त पब्लिकने पळून चालत नाही, तो एक नंबर सुद्धा करतोय. याचा अभिमान तुम्हाला कसा वाटतोय दादा?
तो पब्लिकचाच बादशाह होता दोन्ही खांदी, म्हणून तर त्याला पब्लिक किंग हा शब्द बोलला जातो.
किताब मिळालेला, बरोबर. दादा सुलतान आता इकडे पळत नाही, पण पब्लिकच्या डिमांडसाठी सुलतान आणि सोन्या पळवायचा नाही, पण पब्लिक डिमांडसाठी छकड्याला झोपून कधी अड्ड्यात दिसणार का आता? आताच्या मुलांना ती गाडी पळताना तर बघ-, बघता येणार नाही, पण पब्लिक डिमांडसाठी.
नाही, पब्लिक पब्लिकची इच्छा असते शंभर टक्के पळणार ना. अजून ते दोन्ही पळतातच, दोन्ही बैल अपराजित दोन्ही होते आणि ते अजूनही पळतातच, जेणेकरून त्यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांना काढत नाही कुठं.
बरोबर बरोबर कमी केलं, बरोबर
उद्या कसा ते हिंद केसरी झालेले आहेत सर दोन्ही बैल, मग त्याच्यामुळं कुणी काय आता वयाच्या हिशोबामध्ये गटाला गाडी मारली, त्याला काय नव्हता त्याची याची गाडी मारली, त्याची गाडी मारली, तसं न करताना त्यांचा इतिहास बघायचा असतो पहिले.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांचा इतिहास लक्षात ठेवणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना आम्ही पळत पळवतो जास्त.
भले पळू नका दादा, पण पब्लिक डिमांडसाठी दोन्ही बैल एकत्र आणून तुम्ही अड्ड्यामध्ये चालवणार का पब्लिकसाठी?
नक्कीच इथून पब्लिकची इच्छा पूर्ण करू आम्ही.
कारण सुलतानला आणि सोन्याला एकत्र बघण्यासाठी खूप जण तरसत आहे, कारण तीन ते चार वर्ष ही जोडी अपराजित होती, पण बंदीच्या काळात खूप जणांना ही गाडी बघता आली नाही. पण त्यासाठी दोन्ही बैल एकत्र तुम्ही आणण्याचा प्रयत्न कराल का?
शंभर टक्के पब्लिकची इच्छा असेल तर जयेश शेठ पण आमचे मित्रच आहेत, आणि विनायक शेटा भाऊच आहेत माझे, जितेंद्र शेठ आणि विनायक शेठ. कधीही सांगितले पब्लिकने तरी आम्ही एकत्र त्यांना शंभर टक्के आणू पब्लिकसाठी.
दादा, एवढे तुम्ही खरेदी केले, सगळे वेगवेगळ्या जातीचे बैल आहेत, तुमच्या अंदाजे कोणती जात टिकून पळते काय सांगा? कारण तुमच्याकडे सगळ्या कलरचे बैल आहेत.
आता माझ्या अंदाजे जातीवर आता काही नाही राहिला, बैला क्षमता पाहिजे टिकून पळण्याची आणि त्यांचा खाद्यपाणी पण व्यवस्थित पाहिजे, मग ती बैला शंभर टक्के टिकून पळतील.
दादा, आता आपल्या समोर पहिले ते ससा, सशाची खरेदी कुठून आणि किती?
सश्याची खरेदी माळशिरसवरून फक्त सव्वीस हजार पाचशे रुपयाची खरेदी होती. एकदम लहान असताना घेतला होता आम्ही, लक्षात फेरा मारून घेतला होता.
सव्वीस हजाराची खरेदी दादा आज एक नंबरात आहे, काय अभिमान वाटते? आणि त्याची पारख कोणाची?
फार अभिमान होता त्याची पारख काय नाही, सचिन आमचा आहे, सचिन माळशिरसचा, त्यांनी सांगितलं शिरस असा वासरू आहे, ते देखण्यात नाही पण वासरू जातीत चांगला आहे, बरं घे. त्यांनी पण घेतला, फेरा मारला ना त्या मालकाला पैसे देऊन लगेच आले. त्याच्या नशिबान जे अड्डे आपले बंद होते ते तिसऱ्या दिवसाला अड्डे चालू झाले.
ससा आणल्यानंतर वाटलेलं आज एक नंबरात राहील.
त्याची जी चलाकी होती आणि क्षमता होती त्याच्या आम्हाला अंदाज होता का हा काम करल आणि त्यांनी शंभर टक्के काम केला. चार वर्ष आता
आता जवळजवळ चौसा होत आलाय, पण आता सहा झाला.
आता सहा झाला.
अं, त्याच्यानंतर आता मैब्याकडे जाऊ. मैब्याची खरेदी कुठून आणि कितीची?
मैब्याची खरेदी आपले बंडा ड्रायव्हर सुरुल यांच्याकडून केलेली आहे. फक्त एक लाख सतरा हजाराची खरेदी होती.
ती पण आज एक नंबरात आहे दादा.
ती पण एक नंबरात आहे, मग त्याचा पण आम्हाला फार अभिमान आहे, कारण पळणारा आहे तो.
त्याच्यानंतर तिसरा बैल आहे दादा सम्राट, वेगळ्या जातीचा बैल आहे, कोणती जात आहे नक्की? कारण सगळे तुमच्या हाईटला कमी आहेत बैल दादा, काय सांगा?
सम्राट सम्राट आणि आमच्या लक्षाची सेम जात आहे. तो आम्ही भैया चोरमाले माळशिरस यांच्याकडून फक्त पंचावन्न हजार रुपयाला घेतलेला होता आणि
आज तोही एक नंबरात आहे आणि तीन नंबर केला.
तीन नंबर केला, त्याच्या अभिमान आहे. आणि त्याचा एवढ्या बिंजोर झाल्या की आम्हा आमच्या लक्षात नाही, एवढ्या बिंजोर मध्ये गुलाल केल्यात त्यांनी.
त्याच्यानंतर दादा त्या दिवशी सम्राटचा पैरा, काय सांगणार त्याच्याबद्दल?
त्याच्यानंतर हा हा लंपी लंपी आपले सम्राट ड्रायव्हर त्यांचे मित्र यांनी मला सुचवला की असं असा बैल आहे. मग त्या दिवशी मी लेंगऱ्यात लग्नाला गेलो तेव्हा फिरलो, बैलाकडे बघितला आणि आमचा शब्द चांगला व्यवस्थित जोडला. मग त्यांना सांगितलं या घेऊन, ते पण प्रेमा खातीर आले, काही लेनदेन नाही काहीच नाही, ते प्रेमा खातीर आमच्यासाठी आले आणि इथं आमचा मान वाढवला आणि त्यांचा पण मुंबईत मान वाढवला, कुठेतरी मुंबई केसरी पण झाला तो लंपी.
त्याच्यानंतर दादा नवीन खरेदी दिसते, कलर पण वेगळा आहे, काजळी खिलार मध्ये.
नवीन नवीन खरेदी ती कलर बघूनच घेतली फक्त आम्ही. नवीन खरेदी ती जी भैया चोरमाल्या करूनच घेतली. त्यांनी पण एकसष्ट हजार रुपये सांगितले, मी एकावन्न हजार केले नाही, पंचावन्न हजार रुपयाला डन केलं दोनच शब्दात व्यवहार.
दादा घेतल्या घेतल्या तीन फेरे मारले, अतिशय सुंदर पळतो, काय सांगणार?
घेतलं घेतलं त्याची पहिले एक गाडी केली आम्ही बिंदोर बोनिवलीच्या अड्ड्यात. त्याच्यानंतर भरपूर दिवस गेले, मग बोनिवलीला पोरांनी नेला आणि त्याचे एक सात मे तीन फेरे मारले, म्हणजे वासरू काम करलं आम्हाला आशा लागली त्याची.
तिसरा आहे दादा, त्याच्याबद्दल काय सांगणार? सहावा टोटल.
तो लाडके आहे, ते लाडक्याची खरेदी थोडी माग केली आम्ही, कारण तो मुंबईला पळून घेतला.
मुंबईला पळून घेतला आमचे मित्र आकिब शेठ पटेल. आम्ही असं ठरवला की हा वासरू घ्यायचा. तर मुंबईला पळवल्यानंतर आमचे इंदोलीचे आप्पा आहेत, आमचे जुने संबंधाचे आहेत, तर तेही मुंबईला पळून आम्हाला दिला बैल.
दादा, एवढ्या बैलांचं नियोजन कसं केलं? तर पैऱ्यासाठी खूप त्रास आहे सगळ्यांना.
एवढ्या पेऱ्याचं नियोजन आम्हाला करावं लागत नाही, भरपूर फोन येतात. पण काय झाले, आमच्या गाड्या दोन्ही घरच्या पळतात दोन्ही रस्त्यात, त्याच्यामुळं आम्हाला पेऱ्याचा काही वाटत नाही.
खूप अड्ड्यामध्ये चर्चा असते, पप्पू शेठ पाटील मांगरूळ हे जेव्हा बिंजोडला घरच्या गाडीवर नाव असतं, खूप जण विचार करतात पप्पू शेठवर नाव फिरवायचं का नाही, कारण एवढे बैल आहेत, तुम्ही कोणताही बैल टाकू शकता. काय सांगणार दादा?
शंभर टक्के मी कुठलाही टाकू शकतो, कारण माझा पहिल्यापासून ध्येयच होता क घरची गाडी पळवायची.
कारण दादा अं, जो नाव फिरवणार तो विचार करतो, बाबा ससा मैब्या पळेल, सम्राट पळेल, लंपी पळेल, कोण पळेल, ते सगळ्यांना प्रमाण टाकून देता तुम्ही.
शंभर टक्के हा कन्फ्युज होणं गरजेचं आहे, कारण आपण बैला पण तेवढे आहेत आपल्याकडे ना, आपली सरळ मार्गी बैल आहेत.
काय सांगणार? बरोबर. आणि खूप असे ग- तुमचे म्हणजे गाड्या अशा झाल्यात की बाहेर ना तुमच्या गाड्या जातच नाही शक्यतो.
आमची बैल अशी आहेत सर्व की नाही कुठला मस्ती करणार आहे मांडायला, का नाही झोपायला मस्ती करणार आहे आणि फार मारणार पण नाही, आणि सर्व सरळ मार्गी पळणार, एकही कधी लवकर बाहेर जात नाही बैल कुठलाच.
दादा, अं, सुलतानच्या लक्ष अजून पोहोचतोय तुमच्या नावापुरते, काय सांगणार त्याच्याबद्दल?
खरी तर माझी खरी तर माझी एक नंबर जे बिंदोरच्या क्षेत्रात एक नंबरला नेले ना, ते जपान लक्षाने नेले.
खूप वय झाले.
ही माझी जपान लक्ष एकदम टॉपलाच राहिले.
बरोबर.
बंदीच्या काळात हे आता समजा लोक, मी मोठेपणाने सांगत, आता लोक नाव देतात एक लाख दोन लाख, त्या टायमाला आम्ही पाच लाख पंचावन्न हजाराचं नाव दिलेलं आहे. बंदीच्या काळात अकरा लाखापर्यंत नाव दिलेलं आहे आम्ही, सावकार ग्रुप आणि आम्ही आणि आमचे मित्र आकिब शेठ पटेल.
दादा, अजूनपर्यंत असा कोणताच बिंजोडचा बादशाह झाला नाही की त्याने पहिले फेरे मारले त्याच्यानंतर पाच लाखावर नाव दिलं. पण तुम्ही अं, लक्षा जपानवर पहिले फेरा मारायचे आणि मग पाच पाच लाखावर नाव द्यायचे, काय सांगणार दादा?
शंभर टक्के ती बैल एवढी स्पीडची होती ना त्या काळात, ती बैल एक नंबरलाच पळत होती आणि जवळजवळ ते अजून परत त्यांची पळण्याची क्षमता एवढी आहे.
बरोबर बरोबर.
किती वर्ष झाली मला वाटतं मी त्यांची अकरा का बाराला खरेदी केली होती, तिथून ते अजून परत पळतात.
मागे पण त्या दिवशी मागे बोनिवलीच्या अड्ड्यात वाटतं तुम्ही गाडी एकत्र आणली आणि ती पण विजय झाली. दादा, काय सांगणार एवढ्या वयानंतर?
शंभर टक्के एकत्र मिलिंद शेठचा फोन आला मला की आपण पुन्हा एकत्र गाडी पळू ती जपान लक्षाची. आकिब शेठ आम्ही विचार केला बरं पळू आपण ती गाडी, आणि बोनिवलीच्या मैदानात पळवली आम्ही. अतिशय सुंदर पळाली गाडी.
बरोबर.
अजून या वयात पण एवढी गाडी पळणं काही सोपं नाही ना, चांगली गाडी पळली आणि विजय प्राप्त केला त्यांनी.
त्या वयाचे आता बैल सुद्धा राहिले नाही दादा, आणि आणि अजून ते एक नंबरात पळत आहे.
खरो खरी गोष्ट आहे. आता ही जेवढी बैल पळतात बिंजोला त्यांच्यापेक्षा सर्वात जुनी बैल असेल तर जपान लक्ष आहे.
बरोबर. दादा, जपान लक्षाच्या नंतर विचारतो, सुलतान इकडे तुम्ही कधी आणणार?
आता आता पब्लिकचा डिमांड असला तर नक्कीच आम्ही पुढच्या वर्षी दिवाळीला आणू आणि पब्लिकसाठी सोन्या आणि तो एकत्र फेरा काढू.
हा, चालेल. दादा, सगळी ख- श्रीमंती जी असते, आपलं जे नाव करतं महाराष्ट्रामध्ये, जे नाव केले, महाराष्ट्राच्या बाहेर तुमचं जे नाव केले, हे आपल्या नंदींमुळे. पण तुम्ही सध्या आपल्या बैलगाडा संघटनेच्या पदावर सुद्धा आहात, संघटनेचे तुम्ही एक प्रतिनिधी सुद्धा आहात. प्रतिनिधित्व आणि बैलगाडा क्षेत्र आणि घर कसं सांभाळता?
बघा, प्रतिनिधित्व आम्ही करतो तो अड्ड्यात गेल्यावर किंवा रात्री जे असतात निर्णय ते आम्ही शंभर टक्के एक्सेस एक्सेसिव्ह करतो. आणि बैलांचा तर बैलांचा मला फक्त इथं शेती काय असेल ते देखरेख, बाकी म्हणजे दाना बिना आणून ठेवायचं असतं, बाकी सर्व ही पोरच करतात.
आणि दादा, पदावर असून तुम्ही बैलगाडा शर्यत आणि तिथल्या एक संघटनेचे निर्णय दोन्ही कसे सांभाळता?
शंभर टक्के कधी कधी काट्याची कसरत करावी लागते निर्णय देताना, पण आम्हाला संघटनेचा तर माझ्यावर पण निर्णय असला तरी मला मान्य करावा लागेल तो निर्णय, संघटनेचा निर्णय असेल तो.
बरोबर बरोबर.
आणि मला जर माझ्या भावाला पण निर्णय द्यायचा असेल तरी तो संघटनेचा असेल तोच निर्णय द्यावा लागेल.
आधी संघटना नव्हती, आता संघटना झाली, काय फेरबदल वाटतं आणि काय बदल अजूनही तुमच्या अंदाजे काय बदल व्हायला पाहिजे? कारण तुम्ही संघटनेत येतात, काय सांगा?
आता संघटनेत आहे मी, भरपूर बदल केले आपण ना, यशस्वी टक्के मला वाटतं पंच्याण्णव टक्के सर्व निर्णय यशस्वी झालेले आहेत. जे पण पाच दहा टक्के राहिले आहेत ते पुढच्या वर्षी दिवाळी झाली का मिटिंग लावेल तेव्हा शंभर टक्के होतील सक्सेस.
आधी संघटना नव्हती तेव्हाचे बदल आणि आता संघटना झाली, काय बदल वाटतंय, काय व्हायला पाहिजे अजून?
संघटना नव्हती तेव्हा, संघटना नव्हती तेव्हा तुम्ही पण बघितलेलं आहे, काय बॅरिगेट नव्हती, काही नव्हते, सर्व काठी लावत होते समजा आपली सर्वसाधारण.
तेव्हा कशा शर्यती व्हायच्या?
आताची परिस्थिती संघटना बनवायची झाली का भरपूर गाडा मालक झालेत आणि मग त्यांना कुठेतरी निर्णय देणं काय देणं संघटना नसल्यावर अवघड होऊन जात होता, म्हणून ती आम्ही संघटना तयार केली. आणि संघटना तयार झाल्यावर आम्ही अड्डेवाल्यांना पण सूचना केल्या की बॅरिगेट लावा, शंभर टक्के ऐंशी टक्के बॅरिगेट मारा की बाकीचे ठिकाणी लावा. आणि कॅमेरे झाले आपले तीन तीन, स्क्रीन झाली, हे सर्व सुधारणा करून घेतल्या. आणि आसूर वाजवायचा बंद केला बैलांच्या अंगावर, काठी टोचा सर्व बंद केला आम्ही संघटना झाल्यावर.
आता भांडणं होत नाही दादा?
भांडणं ही आता नव्याण्णव टक्के बंदच झालेली आहेत.
बरोबर.
तरी छोटी मोठी काही कारणास्तव थोडी होत असतात तोंडाची, पण ती शेवटी कुठल्याही क्षेत्रातून ती होत राहतात. आणि ती पण पुढच्या वर्षी आम्ही बंद करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. म्हणजे मिटिंग होईल, कमिटी फेरबदल होईल, काय होईल ते सांगू शकत नाही, पण नक्कीच ते आम्ही प्रयत्न करू.
दादा, बिनजोड क्षेत्र हे आपल्यासाठी अं, होतं, म्हणजे मुंबईवाल्यांचं बघितलं तर मु- अं, फक्त बिनजोडच असायचे, पण बाहेरचे लोक खूप असे लोक होते की मुंबई बिनजोडला नावं ठेवायचे की बिनजोड म्हणजे भांडणं, बिनजोड म्हणजे भांडणं. काय सांगणार तुम्ही? तुम्ही त्यांना काय उत्तर देणार तुमच्या तुमच्यातर्फे?
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांना उत्तर एकच देऊ शकतो का तेव्हा तशी परिस्थिती होती, आता ती परिस्थिती राहिली नाही. आता बिंजोरला भांडणं ही नव्याण्णव टक्के कमी झालेली आहे. तेव्हा परिस्थिती वेगळी होती, आताची वेगळी आहे.
जेवढे बैल सांभाळतात, वहिनींचा आणि घरच्यांचा प्रतिसाद कसा असतो?
घरच्यांचा सर्व प्रतिसाद चांगला असतो आम्हाला. तर घरचे इकडं लेडीज लोक कधी इकडे येत नाही या गोट्यात. सर्वही पोरच गणेश असतो तो गणेश असतो, सर्वही पोरच बघतात. घरचे यांचा इकडे काही नाही. समजा आम्ही आहे, रोहित आम्ही आहे, पोरं आहेत सर्व, बाकी लेडीज इकडे येत नाही. आमची आई आहे ती येते कधी.
कारण कारण एवढे बैल सांभाळता, एवढे खरेदी करता, तेव्हा आई वहिनी पण बोलत असेल एवढ्या खरेदी नको आणि हा क्षेत्र नको, काय सांगणार?
त्यांना आईला आम्ही समजा माझ्या मिसेसला आम्ही दाखवला तर त्यांना चांगला वाटला, घे सांगतात उलट ते. घे चांगला आहे.
जेव्हा आपल्या तुमच्या वडिलांचं जे नाव पुकारलं जातं आणि त्या नावाला गुलाल लागतो तेव्हा काय अभिमान वाटतो?
वडिलांच्या आशीर्वादाने आम्हाला सर्व काय भेटलेलं आहे. आणि वडील आमचे गेल्यापासून त्यांचंच नाव चालू केला मग त्यांच्या नावापासून मला वाटतं कदाचित आमचा गुलाल पडतो. म्हणजे त्यांचा आमच्या कुटुंबातनं गेल्यानंतर पण फार मोठा आशीर्वाद आहे आमच्यासाठी.
दादा, वडिलां जेव्हा अं, सोन्या हे सोन्या बोलतो सुलतान आणि जपान लक्षात जो पळायचा त्याच्या आधी तुमचे कोणते बैल होते आणि किती वर्षाचा नाद आहे वडिलांचा तो?
जपान लक्षाच्या आधी आमचे एक सोन्या होता, दोन चार बैला होती, हे पापरी होता, पोपट्या होता. जवळजवळ मी दहा पंधरा बैला आणली ती जपान लक्षाच्या आधी पण. वायरस होता.
पप्पू शेठ पाटील हे जे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं हे नक्की कोणत्या गाडीमुळे पोहोचलं?
पप्पू शेठ पाटील हे नाव पोचलं, हे जपान लक्षाच्या मुला पोचलं.
आता ती गाडी पळते, आताही पळू शकते, पण ती आता वयामुळे आपण त्यांनाही कमी केले. आता एवढे नंदी तुम्ही सांभाळताय, तिकडे लेंगऱ्यातही तुमच्या नावाने विनायक दादा खरेदी करत असतात, तुमचं नाव लावत असतात, तरी अजून काय खरेदीचा विचार?
जर पसंत आली तर नक्कीच आपण खरेदी करू. न खरेदी करायची आमची तयारी असते सर्व ग्रुपची लगेच.
तुम्ही कंटिन्यू गुलालातच आहेत आणि काल सुद्धा तुमचा गुलाल झालाय, आता परत उद्या होणाऱ्या मैदानात तुम्ही दुसरी गाडी पळवणार आहे, काय विचार आहे?
उद्या होणाऱ्या मैदानात आमची सर्व बैल जाणार आहे. न शंभर टक्के गुलाचा प्रयत्न करू, बाकी शेवटी साथ त्याची आहे.
आणि दादा, काहीतरी मला वाटतं एक तारखेला कोनगाव भिवंडी येथे तीन फेऱ्याचं मैदान होतं, किती बैल दिसतील आणि काय पायरी असतील?
कदाचित मला वाटतं कोनगावच्या आम्ही तीन फेऱ्याला जाऊ शकत नाही, कारण आमचे गुरुवर्य किशोर तात्या पाटील, स्वर्गीय किशोर तात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अड्डा असतो बोनवली, तिथेशी आम्हाला हजेर लावणं आहे त्यांच्या आशीर्वादाने आम्ही.
बरोबर.
आणि त्यांचा भले मी आता चुलते होते पण ते माझ्या भावासारखे ऐकत होते, मी त्यांचं ऐकत होतो, असे संबंध होते. तेवढ्या मुळे मी तिकडे जाऊ शकत नाही.
जेव्हा बैल गुलाल करतात, जिंकून येतात, तेव्हा घरच्यांचा व्यतिरिक्त गाववाल्यांचा तुम्हाला कसा प्रतिसाद असतो?
पन्नास साठ पोरं असताना शंभर टक्के ते आपल्या बरोबर असतात आणि फार आनंद असतो. आणि आमचे चुलते आहेत ते पण कशी गाडी झाली सर्व पोरं विचारला येतात नसतील गेली ती चुलते पण आमच्या आज काय झाला विचारत राहतात.
प्रत्येक अड्ड्यात तुम्ही स्वतः स्वतःवर थांबता.
मला बैला मला करायला द्यायची गरज लागत नाही, मी स्वतःवरच थांबतो. पोरं जातात, धरायचा सोडायचा सर्व काम करतात. सुट्टी मेकर आमचे केशवदादा दलवी, बाल्या मामा हे सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर लोक आमचे Ganpat driver, Tejas driver Mangrul, Tejas driver आमचा घरचा म्हणजे स्वतःचा ड्रायव्हर आमचा. कधी अरुण पण बसवतो, कधी पंकज पण बसवतो, कधी सुरज पण बसवतो आम्ही.
असा कोणत्या ड्रायव्हरवर जास्त विश्वास आहे की तुमचे बैल त्याला जास्त पळतात?
माझा सर्व ड्रायव्हरवर विश्वास आहे. कुठलाही ड्रायव्हर बसू दे, मी कधीही सांगत नाही का हा बसला पाहिजे तो बसला पाहिजे. शंभर टक्के कुणीही बसू द्या, पण आम्ही या दोन वर्षात गणपतला जास्त बसवतो.
ड्रायव्हरांना तुम्ही काय तुमच्या अ, सूचना द्याल की खूप असे असतात की काही जण असतात की पैशासाठी गाडी हरवलं जातं, हे असं खूप चर्चा होतात की ड्रायव्हरने खेचलं, कासरा पकडला, ड्रायव्हर उभा राहिला म्हणून गाडी पडली. तुम्ही तुमच्या अ, तर्फे काय संदेश देणार, काय केलं पाहिजे ड्रायव्हरांनी?
मा माझं एकच आहे, ड्रायव्हर लोक तशी करत नसतात, फक्त आपल्या मनाची शंका असतात. ड्रायव्हर हा बसला का त्याला वाटतो प्रत्येक गाडीवर की मला गुलाल भेटलाच पाहिजे.
बरोबर.
हे काय असतं माहिती आहे का, आपले गाडा मालकांचे समर्थक असतात, ते कुठेतरी सांगतात या ड्रायव्हरने असा केला म्हणून गाडी गेली तसा गेली. कुठल्याही ड्रायव्हरला वाटत नाही की माझा गुलाल जावा म्हणून.
शेवटच्या प्रश्नांकडे वळतो दादा, गाडी गुलालात राहिली की लिंबूच्या चर्चा जास्त होतात, काय सांगणार?
आता हे लिंबूवाले माझे पण दोन चार असे पकडले होते, तर मी सांगलं त्यांना लिंबू घेऊन या इकडे सरबत करून पिऊ आपण. लिंबू आणि गोट्याने सुनील मोरे सांगतात लिंबू आणि गोट्याने बैल पळत असते तर मग एवढी बैल बांधायची गरज नव्हती, दोन दोन बैल बस होती ना, लिंबू गोट्यानं पळवली असती. या गोष्टी शक्य नसतात.
शेवटचा प्रश्न, एकच कमतरता वाटते बिनजोड क्षेत्रामध्ये, हे सट्टेवाले खूप त्रास देतात दादा, तुम्ही काय करणार त्याच्यावर आता निर्णय?
आता बघा, मागच्या वर्षीपासून सट्टेवाल्यांचा या वर्षी जरा मला वाटतं सत्तर टक्के फरक झालेला आहे.
शेवटचा प्रश्न.
तरी अजून ते वीस टक्के करतात की गाडी सुटली का डावी उजवी डावी उजवी, त्याच्यामुळे बैलगाडा मालकांचा थोडा मनोबल कमी होतो.
बरोबर.
तर सट्टेवाल्यांना विनंती राहील की तुम्ही गाडी सुटायच्या जे आंधे असते तुमचं तुम्ही सेपरेट करू शकता. बैलगाडा मालकांचा मनोबल कमी करू नये तुम्ही.
कारण दादा प्रत्येक जण गुलालासाठी खेळतो. मुंबई बिनजोड क्षेत्र बोललं तर पैशासाठी नाही तर गुलालासाठी खेळलं जातं आणि तिथे थोड्या चुकीमुळे सट्टेवाल्यांच्या कोणाचा कोणाचा कधी कधी गुलाल पडतो, त्यांचं मन मारलं जातं.
शंभर टक्के बरोबर,
दादा काय सांगणार?
शंभर टक्के बरोबर बोलले तुम्ही. कधी कधी सट्टेवाल्यांमुळे होतो तसं, पण सट्टेवाले मधीत येत नसतात. मी पण चांगला अनुभवलेला आहे. खाली गाडी पडली का कोणाची लोकांची शंका असते की सट्टेवाल्या मुला पडली, सट्टेवाल्या मुला पडली. सट्टेवाले हे मध्ये येत नसतात. प्रत्येक बैलगाडा मालकाचे समर्थक जे बाजूला फडके मार ये मार असा असतो.
दादा कमिटी मेंबर खूप तुमचे खास आहेत, संदीप दादा माळे आणि अविनाश दादा पवार आणि तुम्ही, तुमची एकत्रित खूप म्हणजे खास मित्र आहे तुम्ही, काय सांगणार?
सर्व कमिटी मेंबर आणि सर्व गाडा मालक माझे खासच आहेत, मी समजतो.
तुम्ही त्यांच्या ग्रुपमध्ये राहून तुमच्या पर्सनल चर्चा काय असतात की बैलगाडा मालक व्यतिरिक्त तुमच्या पर्सनल चर्चा काय असतात, बाबा काय सुधारणा झाल्या पाहिजे?
काय नाही, आम्ही सर्वांना हेच संदेश देत असतो की सर्वांनी प्रेमात केला, जसं आम्ही खेळतो एकामेकाच्या प्रेमात, तसे सर्वांनी एकामेकाच्या प्रेमात केला आणि वादविवाद टाळला, हाच संदेश असतो त्यांना.
चालेल दादा, बस इथेच थांबतो, जास्त वेळ तुमचा घेत नाही. तुम्ही एवढा वेळ माझ्यासाठी काढला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.